अरविंद केजरीवाल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरविंद केजरीवाल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम।
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे वरना कुर्सी वरना कुर्सी हमारी मांगे वंदे वंदे वंदे।
पूरी करो, पूरी करो, पूरी करो, खाली करो, खाली करो, पूरी करो। मातरम, मातरम, मातरम।
वरणगाव नगर परिषदेतील काही मुद्द्यांसाठी आम्ही आज रोजी जे ठिय्या आंदोलन छेडलं आहे, मुद्दे असे आहे की वरणगाव शहराला वीस पंचवीस दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो, तर तो पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा. तसेच प्रत्येक वार्डामध्ये रस्ते रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे, ते रस्ते व्यवस्थितरित्या बनवण्यात यावे आणि स्ट्रीट लाईटची व्यवस्था जे बंद अवस्था झालेली आहे ती पुन्हा चालू करण्यात यावी. यासाठी आज आम्ही आम आदमी पार्टी वरणगाव शहर व भुसावळ तालुक्याच्या वतीने वरणगाव शहरामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन नगर परिषदेला दिलेलं होतं. त्याचप्रमाणे महागाई केंद्र सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जी महागाई वाढवली आहे त्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने कुठल्याही गोष्टीची उपाययोजना न करता सर्वसाधारण लोकांना सर्वसाधारण लोकांना कुठल्याही प्रकारे रोजगार नसताना सुद्धा महागाईचा भडका वाढवून त्या लोकांना वेठीस धरलं जात आहे. त्या बाबतीमध्ये आम आम्ही आज आम आदमी पार्टीतर्फे केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो की त्यांनी लवकरात लवकर महागाई आटोक्यात आणण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं उग्र आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात येईल आम आदमी पार्टीतर्फे.
वरणगाव शहराच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने आम्ही एक ठिय्या आंदोलन उभारण्यात आलं आहे. ठिय्या आंदोलनाचा विषय असा आहे की आमच्या वरणगाव शहरातील ज्या समस्या अठरा समस्यांच्या बाबतीत आम्ही खूप दोन तीन वेळेस त्यांना समस्या सांगूनसुद्धा ते सोडवत नाही आहे, त्यांना लेखी देऊनसुद्धा ते सोडवत नाही आहे. तर आम्ही आज ठिय्या आंदोलनचं स्वरूप त्यांना त्याचा निषेध करतो आहे.
मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी तालुका उपाध्यक्ष. आज ज्या प्रकारे वरणगाववासियांच्या हितासाठी या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर आम्ही एकोणतीस तारखेला नगर परिषदेला अठरा मुद्द्यांच्या संदर्भामध्ये निवेदन देऊनही वरणगाव परिषदेने कुठल्याही प्रकारचा लोकांच्या समस्या सोडवलेल्या नसून आम्ही आज ठिय्या आंदोलन या ठिकाणी के केलेलं आहे. आणि त्यासोबत सोबत ज्या प्रकारे महागाई वाढलेली आहे त्या महागाई वाढण्यामागे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कशा पद्धतीने लोकांना जिवत्या बनवून एक जी एस टी लावून तो जी एस टीचा जो काय फायदा आहे हा रोजगारांना, युवा रोजगारांना किंवा सर्वसाधारण जनतेला न होता तो फक्त आणि फक्त व्यावसायिक लोकांना होतोय. तर त्यामुळेच खऱ्या अर्थाने महागाई वाढत आहे आणि महागाई वाढवण्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकार हेच जबाबदार आहे, यामध्ये कुठलीही शंका नसून केंद्र सरकारने लवकरात लवकर महागाई आटोक्यात आणण्याचे पर्यायी योजना राबवाव्या आणि युवा रोजगारांना रोजगार कसा उपलब्ध होईल यावरती लक्ष केंद्रित करावं. ज्या प्रकारे विनाकारण वेगवेगळ्या योजना हे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे अ, सर्वसाधारण जनतेला वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून हे भूलथापा देण्याचं या ठिकाणी काम करत आहेत. तरी मुख्यतः रोजगार वाढवला तर नक्कीच अ, सर्वसाधारण जनतेला रोजगार मिळेल आणि अ, आपल्या संपूर्ण भारतभराचा विकास होईल. ज्या प्रकारे महाराष्ट्रातील मोठमोठे जे उद्योग आहे ते उद्योग नक्कीच माननीय पंतप्रधानजी साहेब हे त्यांच्या राज्यामध्ये घेऊन जात आहेत, तर तेही कुठेतरी आपल्या महाराष्ट्रातील सर्व अ, जनतेने आणि त्यासोबत सोबत अ, नेते मंडळींनी पण या गोष्टीचा विचार करणं हा खूप गरजेचा आहे.